मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते शिवसेनेच्या गोटातून थेट उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरून. मित्रांनो, आदित्य ठाकरे यांच्या नावाची घोषणा. अखेर आदित्य ठाकरे यांची झाली ऐतिहासिक निवड. शिवसैनिकांचा महाराष्ट्रात मुंबईसह सगळीकडेच गुलाल उधळत जल्लोष. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी घेतला राज्यातला सर्वात मोठा निर्णय. बघूया सविस्तर बातमी. शिवसेनेच्या संदर्भातील शिवसेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी अवघ्या एकविसाव्या वर्षी दसरा मेळाव्याला आदित्य ठाकरे यांच्या हाती आई तुळजाभवानीची तलवार देऊन युवा सेनेची स्थापना केली आणि संपूर्ण युवासेना आदित्य ठाकरे यांच्या हाती देतोय असं संपूर्ण महाराष्ट्राला सामी सांगितलं. त्यावेळेस आदित्य ठाकरेंनी शिवसेना प्रमुखांना विश्वास दिला की महाराष्ट्रातील तरुणांच्या हाती महाराष्ट्र कसा येईल, तरुण कसा आनंद राहील यासाठी मी आयुष्यभर झटेल. मित्रांनो, त्याच आदित्य ठाकरेंना आता भारतीय जनता पार्टी असेल किंवा एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, आता पुरते घाबरले आहेत. आदित्य ठाकरे यांची निवड झाल्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दिवाळीसारखा जल्लोष सध्या सुरू होतोय. मित्रांनो, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे मुंबईचे सर्वात मोठे उभरते नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातंय. त्यामुळे आगामी होऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आदित्य ठाकरे, युवासेना प्रमुख श्रीमान आदित्य ठाकरे यांच्या आधिपत्याखाली उद्धव ठाकरे यांची शिवसेना लढणार असल्याचं सध्या समजतंय आणि आदित्य ठाकरे यांच्या नावाची घोषणा मुंबईत होते. मित्रांनो, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे तेच ठाकरे आहेत ज्या दिवशी शिवसेना प्रमुखांची शिवसेना फुटली, नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि इथून पळून गेले. त्यावेळेस सगळे नेते पळत होते, सगळे मोठमोठे नेते गद्दारी करून दुसरीकडे जात होते. मात्र आपल्या वडिलांच्या पाठीशी अतिशय ठामपणे आत्मविश्वासाने भिंगरीसारखा संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करणारा युवासेना प्रमुख एक युवक उभा राहतो आणि आपल्या वडिलांना सांगतो की साहेब, मी आहे तुमच्या पाठीशी. आणि हेच आदित्य ठाकरे संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करतात. त्यांना मिळणारा प्रतिसाद एवढा होता की ज्या प्रकारे शिवसेना प्रमुखांना महाराष्ट्राच्या गाव गावगाड्यांमध्ये, तालुक्यांमध्ये प्रतिसाद मिळायचा, तशाच प्रकारचा आदित्य ठाकरेंना त्यावेळी प्रत प्रतिसाद मिळत होता. आणि याच आदित्य ठाकरे यांची निवड मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी होते. मुंबई महानगरपालिकेच्या प्रत्येक वार्डाचा खडा न खडा माहीत असलेलं हे नेतृत्व.
मुंबई शहरावरती जीवापाड प्रेम करणार आहे आदित्य ठाकरे. यामुळेच त्यांना मुंबई खूप आवडते. मुंबई मुंबईला जागतिक पातळीवरती घेऊन जाण्यासाठी दरवेळेस आदित्य ठाकरे यांना त्या कारणास्तव केंद्रीय मंत्र्यांना भेट किंवा राज्यातील मंत्र्यांना भेट यासाठी प्रत्येक वेळी मुंबईचा प्रश्न ते घेऊन असतात. मुंबईच्या वाडा वाडामध्ये जाऊन समस्या समजून घेणारा, मराठी माणसांचा हवा हवा असा वाटणारा युवक म्हणून आदित्य ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातंय. याच आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र पुढे जाणार असं उद्धव ठाकरे यांना वाटतंय. आगामी काही वर्षामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे यांच्या हातामध्ये शिवसेनेची कमान देतील तेव्हा महाराष्ट्राचा एक युवा मुख्यमंत्री म्हणून पाहण्याची शिवसैनिकांना नक्कीच आवड असेल आणि त्यांचं नाव असेल आदित्य ठाकरे. आणि हेच आदित्य ठाकरे सध्या निवड झाल्यामुळे महाराष्ट्रात शिंदेगट असेल, भारतीय जनता पार्टी असेल यांची झोप उडवणारी आदित्य ठाकरे यांची एंट्री मुंबईच्या राजकारणात जर झाली तर मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचं एक हाती वर्चस्व कोणीही अडवणार नाही हे उद्धव ठाकरेंना देखील माहित आहे. त्यामुळे मुंबईच्या या सुपुत्राला आगामी मुंबई महानगरपालिकेचे यश उत्तमोत्तम मिळो. मुंबई महानगरपालिकेवरती आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा ठाकरेंचा भगवा फडको एवढीच या निमित्ताने सदिच्छा. मित्रांनो, आपणही आदित्य ठाकरेंना काय द्या शुभेच्छा, आपण प्रतिक्रिया देऊन शुभेच्छा द्या. धन्यवाद.